milind deora काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिल्यानंतर एक अतिशय समर्पक एक लाईनचं ट्विट केलं आहे, विकासाकडे वाटचाल असं ते एका लाईनचं ट्विट आहे. मला असं वाटतं की ते एका वाक्यातच त्यांनी काँग्रेस पक्ष का सोडला, अजून मला वाटतं त्यांचा जॉईनिंगचा कार्यक्रम व्हायचा आहे, पण काँग्रेस पक्ष का सोडला हे एका लाईनमध्ये म्हटलं. ज्या प्रकारे 2014ला माननीय मोदीजी पंतप्रधान झाल्यापासून विकासाची घोडदौड चाललेली आहे, काही शिल्लकच ठेवणार नाहीत ते असं दिसतंय. मग 3 कोटी गरिबांसाठी 300 स्क्वेअर फीटची घरं झाली, 70,000 कोटीची हर घर नल से पाणी झालं, कोविडच्या काळामध्ये 80 कोटी लोकांना रेशन मोफत होतं, ते पुन्हा 5 वर्ष एक्सटेन्शन मिळालं आणि अजून 5 वर्ष 80 कोटी लोकांना रेशन मोफत मिळणार आहे. जवळजवळ 58 कोटी लोकांची जनधन योजनेची खाती ओपन झाली, 3 कोटी लोकांनी अटल पेन्शन योजना सुरू केली, वगैरे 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 मोठी यादी आहे. त्याच्यातून लोकांचा, सर्वसामान्य माणसांचा आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांचा हा कॉन्फिडन्स वाढत चालला की देश जगामध्ये क्रमांक 3वर न्यायचा असेल, 2047पर्यंत हा देश जगामध्ये क्रमांक 1वर न्यायचा असेल की ज्यावेळेला देशाच्या स्वातंत्र्याला 100 वर्ष पूर्ण होतील, 30पर्यंत तिसऱ्या नंबरवर जायचं असेल तर मोदींच्या नेतृत्वाला पर्याय नाही. आणि त्यामुळे मोदी है तो मुमकिन है, मोदी की गॅरंटी हे विरोधी पक्षांच्या मनामध्ये सुद्धा आता रुजायला लागलं. ते अजितदादांच्या मनामध्ये रुजलं, ते एकनाथजींच्या मनामध्ये रुजलं, ते आता देवरांच्या मनामध्ये रुजत आहे. याचा प्रसार फार मोठ्या प्रमाणात होईल असं मला वाटतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.